नमस्कार मंडळी, Krishvi's vlog या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला जे रहस्य सांगणार आहे ते जर तुम्ही 2 मिनिटं लक्षपूर्वक ऐकलं तर तुमचं आयुष्य 360 अंशांनी बदलेल याची मी हमी देते. आज मी कोणत्याही सामान्य फळ किंवा भाजीपाल्याबद्दल बोलत नाही आहे. मी तुम्हाला अशा गोष्टीची ओळख करून देणार आहे ज्याला आपल्या पूर्वजांनी बीज म्हटलं नाही तर अमृत म्हटलं आहे. हे बिया इतक्या चमत्कारिक आहेत की ते खाल्ल्यानंतर 80 वर्षाच्या वृद्धालाही 40 वर्षाच्या व्यक्ती इतकी ताकद जाणवते. तुमच्या नसांमधून रक्त नाही तर वीज वाहते. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण सर्वजण बाजारात येणाऱ्या धोकादायक उत्पादनांचे गुलाम झालो आहोत. आपण बनावट रसायनांनी भरलेल्या औषधांवर आणि पूरक आहारांवर लाखो रुपये खर्च करत आहोत, जे आपल्याला हळूहळू आतून नष्ट करत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही ज्या शक्तीचा शोध घेत आहात, लाखो रुपये खर्च करत आहात, ती तुमच्या स्वयंपाकघरात या लहान बियांच्या रूपात शांतपणे वावरत आहे? आजचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे. जर तुम्हाला या 8 समस्या असतील तर या बियांचा एक चमचा तुमचे सर्व औषधांचं काम करणं थांबवेल. या 8 भयावह समस्या आहेत ज्या प्रत्येक भारतीयाला त्रास देतात. मी जे म्हणतीये त्याच्याशी तुलना करा. तुम्ही किंवा तुमच्या कुटुंबातील कोणीही या समस्यांशी झुंजत आहात का? सांधेदुखी, गुडघ्यांमध्ये आवाज, गुडघे कुरकुरणं, उठताना किंवा बसताना गुडघे दुखणं, उच्च रक्तदाब, डोक्यामध्ये सतत दबाव जाणवणं, मज्जातंतूंना नुकसान, कमकुवत प्रतिकारशक्ती, प्रत्येक बदलत्या ऋतूमध्ये आजारी पडणं, कायमचा सर्दी आणि खोकला, आळस आणि थकवा, सकाळी उठताना डोंगर चढल्यासारखं वाटणं, कमकुवत हाडे, थोड्याशा दुखापतीने फ्रॅक्चर होण्याची भीती, तीव्र कॅल्शियमची कमतरता, उच्च कोलेस्ट्रॉल, शिरा बंद होणं, हृदय धोक्यात आहे, निद्रानाश, रात्रभर उलटे फिरणं, जागे झाल्यावर चिडचिड, पुरुषी कमजोरी, पुरुषत्व, सहनशक्ती आणि अंतर्गत शक्ती कमी होणं. मंडळी, आज जर तुमच्या डोळ्यांसमोर यापैकी कोणतीही समस्या येत असेल तर आपण या 8ही समस्यांवरती अणुबॉम्बसारखं काम करणार आहोत आणि हे रहस्य उलगडणार आहोत. ते गुप्त बीज काय आहे? तर मी बोलणार आहे भोपळ्याच्या बियांबद्दल. हसू नका. तुम्हाला वाटलं असेल की ते फक्त भोपळ्याच्या आत कचरा आहे, पण तो कचरा नाही आहे. ते निसर्गाची ऊर्जा, अणुऊर्जागृह आहे. वैज्ञानिक संशोधनानुसार त्याला फक्त एक सुपरफूड म्हणणं हे अपमानास्पद आहे. हे एक पोषक तत्वांनी समृद्ध विश्व आहे. हे बी इतकं शक्तिशाली आहे. 7 शक्तिशाली घटक या बीजामध्ये कोणत्याही महासत्ता लपलेल्या आहेत. काळजीपूर्वक ऐका, हेच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यास भाग पडेल.
झिंक, पुरुषांसाठी गुरुकिल्ली. या लहान बीजामध्ये कोणत्याही मल्टीव्हिटॅमिनपेक्षा जास्त झिंक आहे. ते पुरुषांच्या प्रजनन क्षमता आणि टेस्टोस्टेरॉन उत्पादनावर थेट परिणाम करतं. दुसरी गोष्ट आहे मॅग्नेशियम, मास्टर मिनरल. ते 300हून अधिक शरीराच्या कार्यांवरती नियंत्रण ठेवतं. 300ची कल्पना करा. ते रक्तदाब नियंत्रित करतं, झोप आणतं आणि स्नायूंना आराम देतं. ओमेगा-3, मज्जातंतू अभियंता. हे निरोगी चरबी आहेत जे त्या पाण्याच्या पाईपलाईनमधील घाणासारख्या वाईट कोलेस्ट्रॉलपासून तुमच्या नसा स्वच्छ करतात. ट्रिप्टोफॅन, आनंदाचं इंजेक्शन आहे हे. हे एक अमिनो आम्ल आहे जे तुमच्या मेंदूमध्ये सेरोटोनिन आणि मेलाटोनिन तयार करतं. याचा अर्थ आनंदी आणि शांत झोपेची हमी आहे. फायबर, पोटाचा सुपर हिरो. ते तुमचं पोट इतकं स्वच्छ करेल की पोटाशी संबंधित कोणताही आजार पकडू शकणार नाही. शरीराचे अंगरक्षक अँटीऑक्सिडंट्स तुमच्या शरीराचे मुक्त रॅडिकल्सपासून संरक्षण करतात. हे अकाली वृद्धत्व रोखतं आणि तुमची त्वचा चमकदार बनवतं. हाडांना वेल्ड करणारे मॅग्नीज कॅल्शियमसह काम करते आणि तुमची हाडे आतून पोलादासारखी मजबूत करते. विषाणूजन्य रहस्य. 100% प्रभाविततेसाठी हे बियाणे कसे खावे? फक्त बियाणे जाणून घेणं पुरेसं नाहीये. ते सेवन करण्याची एक विशेष आयुर्वेदिक पद्धत आहे जी त्याची प्रभावितता 10 पट वाढवते. हे रहस्य आहे जे तुम्हाला 80 वर्षाचे होईपर्यंत मजबूत ठेवेल. प्रथिने आणि ओमेगा-3 थेट नसांमध्ये प्रवेश करतात आणि उच्च कोलेस्ट्रॉल विरघळवतात. 30 दिवस नियमितपणे असे केल्याने रक्त पातळ होईल आणि उच्च रक्तदाब नियंत्रित करण्यास मदत होईल. चेतावणी: उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनो, कृपया ॲलोपॅथिक औषधे बंद करू नका. ते पूरक म्हणून वापरण्यास सुरुवात करा आणि डॉक्टरांचा सल्ला घेतल्यानंतरच हळूहळू डोस कमी करा. गुप्त उपाय: स्टीलसारखी हाडे बांधण्यासाठी एक सूत्र. सांधेदुखी, संधिवात किंवा गुडघ्यांमध्ये क्रॅकिंग आवाज ही सर्व कॅल्शियमची कमतरता आणि हाडांची घनता कमी होण्याची लक्षणे आहेत. पद्धत काय आहे? दूध आणि मॅग्नीजची शक्ती. दररोज सकाळी आणि रात्री कोमट दुधासह एक चमचा हलके कुस्करलेले भोपळ्याच्या बिया किंवा संपूर्ण बिया घ्या. दुधामुळे कॅल्शियम मिळतं आणि भोपळ्याच्या बियांमधील मॅग्नीज आणि मॅग्नेशियम हाडांमध्ये ते कॅल्शियम स्थिर करतात. दररोज मालिश. सांधेदुखीच्या तीव्र वेदना असलेल्या लोकांनी भोपळ्याच्या बियांच्या तेलाने मालिश करायला सुरुवात करावी. हे तेल सांध्यांतील जळजळ लगेच दूर करते.
आणि 60 दिवस या उपायाचं पालन केल्याने भेगा पडण्याचा आवाज पूर्णपणे नाहीसा होईल. तिसरं रहस्य आहे पुरुषांसाठी वीर्यशक्तीसाठी एक टॉनिक. आजची जीवनशैली पुरुषांच्या अंतर्गत शक्तीला कमी करत आहे. झिंकची कमतरता शुक्राणूंची संख्या आणि सहनशक्तीवर परिणाम करते. दररोज सकाळी 2 चमचे भिजवलेल्या भोपळ्याच्या बिया 60 दिवसांपर्यंत कोणत्याही व्यत्ययाशिवाय खा. याचा थेट फायदा आहे. त्यात असलेले झिंक थेट प्रोस्टेट आरोग्य सुधारते आणि टेस्टोस्टेरॉनचे उत्पादन वाढवते. शारीरिक शक्ती, सहनशक्ती आणि पुरुषत्व वाढल्याने तुम्हाला आश्चर्य वाटेल. चौथं रहस्य आहे ताण किंवा चिंता आणि निद्रानाशावर एक नैसर्गिक उपचार. जर तुम्हाला मनशांती मिळत नसेल, रात्री झोप येत नसेल किंवा वारंवार डोकेदुखीचा अनुभव येत असेल तर हा उपाय तुमच्यासाठी आहे. हे तुमच्या बाळाला झोपायला लावेल. वेळ आणि घटक. झोपेच्या 1 तास आधी 2 चमचे भिजवलेल्या भोपळ्याच्या बिया चावा. त्यावर 1 ग्लास कोमट दूध प्या. वैज्ञानिक आधारावरती भोपळ्याच्या बिया ज्या आहेत त्यांच्यामध्ये ट्रिप्टोफॅन तुमच्या मेंदूला ऑफ मोडमध्ये ठेवतो, मेलाटोनिन सोडतं जे प्रचंड आराम देतं. तुमच्या चिंता वितळतील आणि झोपेची गुणवत्ता वेगाने सुधारेल. बोनस रहस्य, आणखी 4 आश्चर्यकारक फायदे आहे. मंडळी, व्हिडिओ अजूनही संपलेला नाही आहे. जर तुम्ही सतत काम करत असाल तर मी तुमचं एकूण आरोग्य वाढवणारे आणखी 4 फायदे शेअर करणार आहे. साखर नियंत्रित आणि मधुमेह. या बियांमध्ये निरोगी चरबी आणि प्रथिनांचं मिश्रण आहे जे कार्बोहायड्रेट्सचं शोषण कमी करते. जेवणानंतर रक्तातील साखरेच्या पातळीमध्ये अचानक वाढ होण्यास प्रतिबंध करते. या बिया मधुमेहींसाठी वरदान आहेत. अशक्तपणा आणि ऊर्जा वाढवतात. भोपळ्याच्या बियांमध्ये लोह भरपूर प्रमाणामध्ये असतं. ज्यांना सतत थकवा जाणवतो किंवा अशक्तपणा असतो त्यांनी ते दररोज खाण्यास सुरुवात करावी. ते तुमचं रक्त शुद्ध करेल आणि हिमोग्लोबिनची पातळी वेगाने वाढवेल. आळससुद्धा दूर करेल. बद्धकोष्ठता आणि लठ्ठपणा. त्याचे फायबर एक शक्तिशाली क्लिन्झर आहे जे आतड्यांना अशुद्धतेपासून स्वच्छ करते. रात्री दुधासोबत किंवा सकाळी पाण्यासोबत दररोज सेवन केल्याने तुमचं पोट इतकं स्वच्छ राहील की बद्धकोष्ठता किंवा पोटाशी संबंधित इतर कोणताही आजार तुम्हाला स्पर्शसुद्धा करणार नाही. स्वच्छ पोट लठ्ठपणा कमी करण्यास देखील मदत करेल. यकृत आणि मूत्रपिंडातील खडे. या बिया यकृताच्या आरोग्यासाठी देखील उत्कृष्ट आहेत. ते शरीरातून युरिक ॲसिड काढून टाकण्यास देखील मदत करतात, ज्यामुळे मूत्रपिंडातील खडे आणि मूत्राशयातील खडे यासारख्या समस्या टाळता येतात. किती खावे? कोणत्या अमृताचं जास्त सेवन विषात बदलू शकतं? प्रमाण लक्षात ठेवा. दररोज जास्तीत जास्त 2 चमचे किंवा 15 ते 20 ग्रॅम भोपळ्याच्या बिया असतात. या प्रमाणापेक्षा जास्त खाऊ नका, कारण ते उच्च कॅलरीयुक्त अन्न आहे. अंतिम इशारा. मंडळी, तुम्ही पाहिलं आहे का एक लहान बी तुमच्या 8 प्रमुख समस्या कशा दूर करू शकते? आम्ही बाजाराला बराच वेळ आणि पैसा दिला आहे. आता निसर्गाकडे परत जाण्याची वेळ आली आहे. तुमच्या स्वयंपाकघरातील भोपळ्याच्या बिया कोणत्याही ॲलोपॅथिक औषधांपेक्षा अधिक शक्तिशाली आहेत. ते तुमच्या आरोग्यासाठी शुद्ध सोनं आहे. त्यांना तुमच्या दैनंदिन दिनचर्येमध्ये समाविष्ट करा आणि 80 वर्षे मजबूत, निरोगी आणि उत्साही जीवन जगा. हा व्हिडिओ आज तुमच्या फोनवर आला नाही, हा एक निसर्गाचा संदेश आहे. तर आताच हा व्हिडिओ लाईक करा आणि मनापासून कमेंट बॉक्समध्ये जय श्रीराम, जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. तुमचा आरोग्य प्रवास सुरू करा. मंडळी, जर तुम्हाला दररोज असेच वैज्ञानिक आणि जीवन बदलणारे उपाय पाहायचे असतील तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल आणि तुम्ही ते व्हिडिओ लगेच बघू शकता. धन्यवाद.